मुद्दा आता रायगडच्या पालकमंत्रीपदाच्या संदर्भातला. रायगडच्या पालकमंत्रीपदाचा तिढा अद्यापही कायम दिसतो आहे. या प्रकरणामध्ये अनेकदा शब्दबाण आपल्या कानी पडले आहेत. ताज्या घडामोडीमध्ये शिवसेना राष्ट्रवादीच्या वादात हे पालकमंत्रीपद अडकलंय असं एक सूचक वक्तव्य भाजपाच्या सुभाष पाटील यांनी केलंय.
देखील पावसाळी अधिवेशन सुरू आहे सध्या MUMBAI या ठिकाणी विधानभवनमध्ये, पण अजून देखील रायगड जिल्ह्याला पालकमंत्री पद जे आहे ते अद्याप जाहीर नाही झालेलं आहे. डी पी डी सीच्या बैठका नाही होत आहेत आणि त्यामुळे रायगड जिल्ह्यातील अनेक विकास कामं जी आहेत ती रखडलेली आहेत. आणि याचबद्दल बोलण्यासाठी आपल्यासोबत भारतीय जनता पक्षाचे रायगड जिल्ह्याचे नेते पंडित शेठ पाटील आहेत. पंडितजी, काय सांगाल, भारतीय जनता पक्षाला पण अनेक समस्या ज्या आहेत त्याला समोर जावं लागत आहे. पालकमंत्री पद जे आहे ते अजून जाहीर नाही होत आहे. तुम्ही राष्ट्रवादीला देताय, सेनेला देताय, नेमकं काय करणार आहात?
नाही, परिस्थिती अशी आहे की रायगड जिल्हा हा महत्त्वाचा जिल्हा आहे, औद्योगिक जिल्हा आहे, पर्यटन जिल्हा आहे आणि या जिल्ह्याचं महाराष्ट्रामध्ये महत्त्व आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं रायगड किल्ला या जिल्ह्यामध्ये आहे. आमची मागणी आहे, मी मागणी केली होती की या दोघांचा वाद लवकरात लवकर मिटावा आणि खऱ्या अर्थाने एक ऑग एक मे गेला, सव्वीस जानेवारी गेली आणि आता पंधरा ऑगस्ट हा महत्त्वाचा दिवस आहे देशा द-, देशाच्या ह्याच्यामध्ये. आणि अधिकृत जर पालकमंत्री झाला तर आम्हाला निश्चित आनंद होईल.
अर्थातच थोडक्यात आपण असं काही म्हणत आहात का की शिवसेनेला द्या किंवा राष्ट्रवादीला द्या आणि समजा जमून येत नसेल तर भाजपच्याच एका मंत्र्याकडे या जिल्ह्याची जबाबदारी द्या, असं काही मत आहे का आपलं?
नाही, आता गेली सात महिने हा रोजच टी व्हीमध्ये चर्चेचा विषय झाला आहे आणि गमतीचा विषय झाला आहे. तर यांचा जर वाद मिटत नसेल तर बी जे पी, कारण रायगड जिल्ह्यामध्ये बी जे पीचे पाच आमदार आहेत, एक खासदार आहेत, पण तो पक्ष संयमी पक्ष आहे, ते, ते काय मागणी करत नाही. जर जनतेच्या मनात पालकमंत्री असला की अन्य लोकांना न्याय मिळेल, पण माझी मागणी आहे की नसेल मिटत वाद तर बी जे पीच्या अन्य मंत्र्याकडे तुम्ही स-, सुपूर्द करा.
सुपूर्द करा. नेमकं आता भारतीय जनता पक्षाने ही भूमिका जी आता मांडलेली आहे आपल्याशी बोलताना की समजा जमत नसेल किंवा ठरत नसेल तर भारतीय जनता पक्षाच्याच एखाद्या मंत्र्याकडे रायगड जिल्ह्याची जबाबदारी द्या, यावर नेमकं काय होतं हे आता पाहणं महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजेश धोत्रेसोबत मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, Mumbai.